नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आत्ता आपण आहोत फोंड्यामध्ये आणि आज आहे बुधवार. लवकरच येतोय आपल्या गावचा सप्ताह मोळवाडीचा. सो त्यासाठी आपल्याला कलर मारायचा होता. सो कलर घ्यायला फोंड्यात आलेलो खास. आज आंघोळ पांघोळ कायच नाही करू आणि कलर घेऊन झाल्यावर आता चाललोय फिश मार्केटमध्ये सुलभा आत्याकडे. बघू जरा काय मोठ्यातला मासा असेल तर जरा घेऊ. तर आईच्या हातचा चमचमीत माशाचा बेत बघूया आज आणि सोबतच घराचा कलर पण मारायचा आहे. दादा गुड मॉर्निंग. काय बरा? मासे आज स्वस्तात की महागत?
महाग झाले मासे, वारा सुटलो ना आता मासेच महाग झाले.
मग जाते मी.
पण मिळत नाही.
मग जाऊ घरात?
हा?
जाऊ मग.
झाला तर आमका जाऊ झाला घरात, मासे नाही ते. काय करूया?
जाते मग आता काय करूया?
आता काय करूया आता, जाऊकच झाला आमका पण घरात जाऊ. आमच्याकडे सप्ताह चालू.
हो.
हा, मासे पण कमी आहे. देवाक पण बघा आमची किती काळजी आहे.
आमच्याकडे परवा.
घरात जाऊ का लवकर म्हणून.
जाऊन दे, देऊन टाक काहीतरी आणि जा लवकर.
पांडुरंगाक दया येईल आमची.
पांडुरंग माझी कशी दया येत नाही कळत नाही माका.
मासे आता पाठवून द्यायचे आता पांडुरंगा.
तर आता सुलभा आत्याकडून आपण ह्यो सरंगो घेतला हो आणि आता ह्यो घरात नेऊन खाऊची तयारी करूची. आणि काका माका बऱ्यापैकी कापून विकून देतात. टिकल्यासाठी काय घेऊ काय आणि हा आज हे फ्राय करतला. हे बोलली मागा ती सप्ताह म्हणून.
शूटिंगला ये जरा, तांबड्याला शूटिंगला सपोर्ट चालू आहे. ये जरा.
जवळ हा काय ता ये जरा. सो फायनली मित्रांनो मासे घेऊन घरी आलोय आणि त्यानंतर आमच्या आईने घरातली सगळी कामं आवरली. अगदी जेवायचा टाईम जवळ होत आलाय तोपर्यंत आईने आमच्या भात बीत लावून बाकीची सगळी तयारी केली ना. फक्त माशांचा तुमका तर दाखवूचा तर तिनं बाजूक ठेवलेलं आहे. तर आता ते सगळं घेऊन आपण पुन्हा एकदा शेतामध्ये आलोय. आउटडोअर शूटचा हल्ली आम्हाला छंद लागलाय आणि उजेड पण खूप छान मिळतो, सगळं सुटसुटीत होतं आणि मजा येते शूट करायला सुद्धा आणि बघणाऱ्यांना सुद्धा होप सो मजा येत असेल. इंस्टाग्रामवरच्या रील पण चांगल्या व्हायरल होत आहेत आईच्या आणि श्वेताच्या रेसिपीच्या. सो व्लॉगसोबत रेसिपीच्या हे शॉर्ट्स पण बनवतोय. जर इथे फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या आणि अजून पुढे लिंक शेअर करायला आम्हाला हेल्प करा. सो आता जाऊया आईसोबत गप्पा मारूया आणि बघूया आज ती माशांचं काय करते. तर मित्रांनो ही आहे माझी आई. आई हाय.
हाय.
जरा जास्तच गोरी दिसतेस ना गरजेपेक्षा. आणि हे कुठले मासे आहेत आई?
हे हलवा, हलवा आणि सौंदाळे.
ओके. आणि सुलभा त्यांनी गिफ्ट म्हणून माका 1 2 3 कोळंबी दिली.
चार होत्या, चार. एक
ही तुका, ही माका, ही पप्पांका.
चार होत्या.
चार होत्या ती चिनूक. तर आता आपण हलवा फ्राय करतोय बरोबर ना? आणि सौंदर्याचा सार.
सार करणार. सौंदर्याचा सार करणार.
ओके. आणि 2-3 कोळंब्या त्या पण आपण तळून फ्रायच करून घेऊया. तर आता त्यासाठी आपण सगळ्यात आधी काय करतोय, कालवण करतोय की फ्राय करतोय?
सार करतोय.
सार करतोय म्हणजे नंतर आपल्याला फ्रायसाठी चटणी पण मिळेल. ओके, मी बोलतो.
तर मित्रांनो आता आमच्या आईने इथे सारासाठी ह्या कुठल्या मिरच्या ताई?
साठी ह्या बेडकी मिरची घेतली आहे
बेडगी मिरची. आणि सारासाठी आपल्याला किती प्रकारच्या चटण्या करायच्या असतात?
दोन प्रकारच्या, एक तिखट चटणी बेडकी आणि एक फिक्की चटणी खोबऱ्या कांद्याची.
कुठली कुठली? हां, कांदा खोबऱ्याची फिक्कट चटणी आणि तिखट चटणी.
तिखट चटणी, ही तिखट चटणी.
बेसिकली हीच चटणी वापरतात ना?
हां, हीच चटणी वापर,
सॉरी, माझी चुकी झाली. बेसिकली हीच मिरची वापरतात ना चटणीसाठी, बाकी पटना वगैरे नाही वापरायची.
हीच मिरची वापरतात. हां, पटणावर तिखट असतात, काश्मीरी गोड असते, त्याच्यामुळे त्या मिरच्या नाही वापरत, संकेश्वरी वापरतात.
ओके. तर आता आपण तिघेच जण आहोत, तर अंदाजे किती मिरच्या घ्यायच्यात आपल्याला
हे आता मी जास्त काढले वाटण्यासाठी, मच्छीला वाटण लावणार आहे ना आपण मिरची फ्रायसाठी, त्याच्यावर मी जास्त मिरच्या घेतल्या.
फ्रायला? ओके. जर फ्राय नसती तर फक्त सारापुरता आपल्याला किती मिरच्या घ्यायला लागल्या असत्या?
ॲक्च्युली सारा 15-20 मिरच्या हव्यात.
सारापुरता 15-20.
हां, 4
तर बेडगी मिरची सोबत आपल्याला तिखट चटणीसाठी ॲडिशनल काय वापरायचं आहे तर हे, हां, ओके ओके
धणे, 2 चमचे धणे, 1 चमचा बडीशेप आणि स्वादासाठी त्रिफळ आणि 1 इंच आलं, 10-12 लसणीच्या पाकळ्या.
ओके, आलं. हे सगळं एकत्र पाण्यात भिजत घालायचं ना,
हे आपण हां भिजत घालायचं आणि मिक्सरला लावून घ्यायचं, पेस्ट करून घ्यायची.
वाटून पेस्ट करून घ्यायची. म्हणजे पाण्यात किती वेळ तरी ठेवायचं अंदाजे?
5 मिनटं ठेवायची पाण्यात भिजत, जरा मिरची मग चांगली वाटली जाते.
5 मिनिटं ठेवलं. बरं, ओके. तर आता आपण सगळ्यात आधी ही लाल चटणी कशी बनते ते बघून घेऊया.
लाल चटणी,
आणि कशी गंधासारखी वाटावी ना, अगदीच कचकचीत नकोच.
हां लाल गंध नको, बिया राहता नाही तरी चालेल.
हां, म्हणून थोडा वेळ लागला तरी चालेल वाटायला, पण चांगली वाटून घ्या.
हां
ओके, तर आता हे भिजत घालूया आणि वाटून आणूया.
हां, ही आता आपली लाल चटणी तयार झाली, तिखट लाल चटणी.
ओके, आता फिकट चटणी.
आता फिकट लाल चटणी, हां कांद्या खोबऱ्याची फिकट लाल चटणी.
कांद्या खोबऱ्याची चटणी येईपर्यंत आमच्या आईने तेही कोकम भिजत घातलेली.
आगळ संपलंय ना रे.
हां, आणि आता
आता कधी आता रतांबे होतील तेव्हा आम्हाला आगळ मिळणार.
हो, कधी कोण डोंगरात जातलाव काढून आणतलाव.
नाही नाही, रतांबे आणणार, कोकमं तर बनवणार ना, तेव्हा आगळ असणारच आपल्याकडे.
बरं, ओके. तर ही आपली घरची कोकम आहे, राईट?
घरची कोकमं आहेत,
हां, तर आता आमच्या आईने ह्या कोकमांचं पाणी काढलं ना, जे आपण फ्राय करणार आहे ते मासे साईडला करून तेव्हा त्याला हे कोकमाचं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे जरा त्याला आंबटपणा येतो आणि त्याचा हिवसपणा मरतो.
भिजत घातली त्याला जरा.
आणि जे सारातलं आहे त्याला आपण हे पाणी लावणार नाही, कारण आपण
नाही, साराच कोकमं टाकणार ना.
सारात कोकम घालणार. बरं, मग आता हे मस्त एकजीव करून घ्यायचं सगळीकडे कोकम, हां लावून ठेवायची.
5 मिनटं लावून ठेवायचं पाण्यात. काही लोक लिंबू पण पिळतात, त्यांच्याकडे नाही ती कोकमं ती लिंबूच पिळतात.
हां बरं, पण कोकम नेहमी बेस्ट,
बेस्ट, सगळ्यात चांगलं. आणि आम्हाला कोकमाशिवाय जमतच नाही, नंतर साधे दुखतायत.
जमत नाही. तर मंडळी, जी आई फिकट चटणी सांगत होती कांदा खोबऱ्याची, ती ही आहे. आता तुम्ही म्हणाला हा कलर कसा काय आला, तर आपण जी लाल चटणी वाटून घेतलेली ती संपूर्ण पुसून धुवून नाही घेतलेली, ती थोडीशी त्यात त्याला लागलेली होती, त्यामुळे त्याचा रेडिशपणा आणि यांचा व्हाईटपणा मिळून झालाय हा ऑरेंज कलर. तर आता आईने ह्या आपल्या मातीच्या भांड्यामध्ये तेल घातलंय. आता मोठे 2 चमचे तेल आहे.
मोठे 2 चमचे तेल आहे,
तर तेल जरा आधी फोडणीला आपण काय वापरतोय आई?
लसूण आणि कढीपत्ता.
बरं, तेल जरा बऱ्यापैकी आज तापला.
तापलं.
रोज आम्ही जरा घाई करतो.
मडक्यात तापत नाही ना.
हा, मडक्याची स्पेशालिटी आहे, एक तर लवकर तापत नाही आणि तापला काय थंड होत नाही.
मडक्यात तापलं की थंड होत नाही.
आता काय करूया आई?
मग चटणी टाकायची फोडणीला, लाल वाटण.
बरं, आधी लालसर करून घ्यायची का लसूण?
थोडीशी भाजू दे, तर त्या स्वाद उतरणार सारात.
बर, ओके. सुवास तर आला लसणीचा. आता ही जी आपली तिखट चटणी होती आई आता ती घालणार आहे तेलामध्ये.
राग कर ना.
घाल. हा माई. तर आता आमची आई यामध्ये जी फिकट चटणी केलेली ती घालणार आहे. हा, बरं.
ती तेलात चांगली भाजून घ्यायची.
आता हे आपण साराचं पाणी गरजेपुरतं आत्ताच घालून घ्यायचं ना, आणि जर तिखला करायचं असेल तर पाणी कमी घालायचं.
हा, कमी घालायचं. 1 चमचा हळद.
ओके. आणि आता चवीप्रमाणे मीठ.
आधी कोकम टाकायचं.
आधी कोकम घालायचं.
हां, कोकम लागायला हवं.
बर, ओके. आमटाणीप्रमाणे आपण यामध्ये कोकम घालणार आहे. आम्हाला जरा जास्त आंबट लागतं म्हणून जास्त कोकम. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ.
मीठ जास्त नाही घालायचं, कारण मच्छीला मीठ लावून ठेवलेली होती.
अच्छा, ओके.
थोडंच घालायचं.
आता हे ढवळून घ्यायचं आणि कढयाची वाट बघायची ना.
उकळी यायची वाट बघायची.
ओके, नाही बरोबर आहे.
पातळ
लालबागच्या मार्केटला तेव्हा कुठली मच्छी जास्त यायची त्यावेळी तुमच्या जमान्यात?
सगळ्या मच्छ्या बसायच्या, मुशी, हलवे, पापलेट.
हां, मांदेली बोंबील पण असायचे.
हो, भरपूर मच्छी असतात. आता ती बघायलाच मिळत नाही मच्छी.
मांदेली बोंबील कमी झाली ना आता, पहिल्यासारखी नाही रावली.
हो,
आणि तेव्हा कितीतरी मच्छी आणायला लागायची एवढ्या संपूर्ण कुटुंबाला?
आमचे बाबा आणायचे मोठी सुरमई, हे काय ते मुशी वगैरे, एवढं परातभर हे मटण पडायचं.
तेवढी लागतच असेल ना एवढ्या लोकांना?
हो, माणसं असायची आणि कोणी कोण असायचं आमच्याकडे.
हो, तेव्हा तू नाही बनवायची ना जेवण?
नाही, मी लहान होती त्यावेळी, <laughs> रसिकासारखी होती लहान.
तेव्हा तू सिर्फ खाणे का. ओके. तर आता कड यायला अजून 5-1 मिनिटं. तर आता सारा किलो कड आमची आऊस सोडतली आता माशांका ह्याच्या हेतूर पेवाक. चला येऊन दे. मासे शिजायला हलके असतात ना तसे.
पटकन लागतंय बघ किती.
तर आता तयार झालं असेल आपलं हे सौंदळा आणि हलवा मिक्स माशाचं सार.
हो, झाली आता चांगली उकळी आली. हो.
दिसता पण छान, सुवास पण छान सुटलं. आता ओके, आता उतरवून घेऊया हे.
आता कोथिंबीर शिवरायला हवी.
आणि काय करूया,
ही आता आपण मगाशी वाटलेली लाल चटणी, आलं लसूण पेस्ट यात टाकून लावून घेणार.
ओके. तर मंडळी हे आहे रवा, त्यानंतर तांदळाचं पीठ आणि जरासं चवीप्रमाणे यामध्ये घातले मीठ. आता हे सगळं एकरूप करून घ्यायचं आणि जे मॅरिनेट केलेले मासे आहेत चटणीत ते ह्यामध्ये अल्टीपल्टी करून तव्यावर तेलात ठेवून द्यायचे आणि छान शॅलो फ्राय करून घ्यायचे. आता आईने इथे पहिले 3 मासे ठेवले आहेत आणि हे अशा प्रकारे घ्यायचं आहे, असं या पिठामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर तेलात सोडून द्यायचं. तर मित्रांनो हा मासा एवढा खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आणि त्यानंतर असं वर काढून ठेवायचा, जेणेकरून तेल पण नितळतं आणि जर भाजला नसेल तर थोडंसं भाजायला हा हेल्प होते, ड्राय होऊन जातो तो पुरा.
मग ते कुरकुरीत भाजतो.
अभी बारी है सौंदाळे की. अशा प्रकारे संपूर्ण पीठ वगैरे लावून घ्यायचं आणि असं तेलात सोडून द्यायचं.
सौंदर्य पण महाग आहेत ना अलीकडे.
तर मंडळी अशा प्रकारे आमच्या आऊसाहेबांनी ते मासे तळून दाखवलेत. त्याच्या आधी तिने माशाचं सार करून दाखवलं आणि हे सगळं ती माझ्या हट्टापोटी सगळं करत असते. म्हणजे भले तिचे पाय दुखतात, थोडीशी कंबर दुखते, पण ती काही विचार न करता माझ्यासाठी या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. सो आता मासे तर भाजून झाले, आता जाऊया जेवायला आणि जेवताना सांगतो तुम्हाला की कसं झालंय जेवण. तर मंडळी रेडी आपल्या आईच्या आजचं हे काळा पापलेट, सरंगो किंवा हलवो या तिघांपैकी एक आणि सौंदाळो याचं हे छान सार आणि इथे हे सौंदाळा आणि सरंगो तळलेला आणि सुवास तर खूप छान येतोय, 100% असणार पण छानच. आणि आता मी जरा जेवतोय आई वांगडा, तुम्ही पण जेव केव्हा आई योग बोलो.
जेवायला या सगळ्यांनी.
ओके, सो आता जेवण झालंय की सांगते या कसा झाला, गरज नाही तशी तरी पण सांगते. आता चला मंडळी जेव केव्हा. खास सप्त्यासाठी इलेली साखरमणी, तेजस रसम, साहिल रसम. तर मित्रांनो एकंदरीत अशी होती आपल्या आईच्या आजची रेसिपी, ज्यामध्ये आमच्या आईने सौंदर्याचं कालवण आणि त्यानंतर सरंगो फ्राय करून दाखवले आणि खूप भारी झालेले, एक नंबर अप्रतिम चव होती. आणि आता आपले सगळे चाकरमणी मित्र आलेत. तुम्ही जे मित्र विचारत असता की तुझे ते लॉकडाऊनचे मित्र कुठे आहेत, तर ते सगळे मित्र आता इथे दिसतील तुम्हाला. आणि प्रत्येकजण आपापल्या कामाला लागलाय, त्यामुळे असं कोणाला फोर्स नाही करतायत की तू थांबच. बाकी तुम्हाला एक संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नाही असेल तर काय कलरचं बटन आहे ते दाबून सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी ते फ्री आहे, मला खूप हेल्प करून. बाकी लाईक केलं असेल तर लाईक करून घ्या, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सैन.